महिला विकास घेतला असेल, ट्रेनिंग घेतलं असेल, एड्स अवेअरनेस घेतलं असेल, मेडिकल चेकअप घेतले असतील, मुलांना कपडे वाटले असतील, अन्नदान केलं असेल, एखाद्या आपल्या नॅशनल हिरोच्या जयंत्या साजरा केल्या असतील, जे जे ॲक्टिव्हिटी तुम्ही करता, जे काही सामाजिक कार्य तुम्ही करता, महिन्यातून करता, वर्षातून एकदा करता, चार करता, त्याची माहिती, त्याचा खर्च तुमच्या बॅलन्स शीटमध्ये, म्हणजे तो प्रॉफिट लॉस म्हणतो त्याला आपण इन्कम एक्सपेंडिचर शब्द म्हणता येईल, तुमचं उत्पन्न किती आणि खर्च किती आहे त्यामध्ये ते कागदामध्ये ती नोंद असली पाहिजे. पैसे सेंट्रल गव्हर्नमेंट दोनच डिपार्टमेंट खर्च करते. शंभर रुपयाचा खर्च असेल तर पहिला पैसे पन्नास टक्के खर्च ती वुमन्स अँड चिल्ड्रन, महिला आणि बाल विकास मंत्रालय त्याच्यावर खर्च करते. जर तुम्ही तुमच्या कार्यामध्ये महिलांच्या विकासासाठी स्पर्धा भरवल्या, सेमिनार घेतलं, त्यांचं तंटे मुक्त, त्यांच्या डायव्हर्स केसेस हे जे सॉल्व्ह केले प्रॉब्लेम, अशी जी ॲक्टिव्हिटी करत असाल तुम्ही, त्यांना ट्रेनिंग देणे, शिवण class, coaching classes, computer training अशी ॲक्टिव्हिटी तुम्ही घेतलेल्या असतील महिलांसाठी, लहान मुलांसाठी स्पर्धा भरवणे, खेळाच्या स्पर्धा भरवणे, त्यांना ॲक्टिव्हिटी करून सगळ्या ॲक्टिव्हिटी ॲड करा. सगळ्यात बेसिक महत्त्वाचं मी तुम्हाला महत्त्व देतोय की त्याला का ॲड करा तुम्ही, तर तुमच्या संस्थेच्या ॲक्टिव्हिटी दिसल्या पाहिजे. जेव्हा ॲक्टिव्हिटी असतील, दिसत असतील तरच तुम्ही अनुदानाला पात्र होऊ शकता. लक्षात ठेवा, काहीतरी संस्था असली पाहिजे तुमची, संस्थेचे सामाजिक कार्य झालेले पाहिजे, त्याचं प्रूफ पाहिजे, डॉक्युमेंट पाहिजे, त्याचं इन्कम एक्सपेंडिचर तुमच्या ऑडिट रिपोर्टमध्ये इन्क्लूड असला पाहिजे. हे जर तुमच्याकडे बेसिक गोष्टी आहेत तर तुम्ही सांगा की आम्ही समाजकार्य करतो आणि समाजकार्याचं प्रूफ आहे आमच्याकडं, म्हणून तुम्ही बोलू शकता कोणाला तरी. सीता म्हणजे साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन या राष्ट्रीयकृत संस्थेतर्फे आज आणि सातारा येथील साई सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सी एस आर फंड्स म्हणजे N G O C S R fund scheme ही एक दिवसीय कार्यशाळा आज घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये सातारामधील अनेक सामाजिक संस्थांनी पार्ट घेतलेला आहे. संस्था म्हणजे काय, सामाजिक संस्था म्हणजे काय, ट्रस्ट म्हणजे काय, एन जी ओ म्हणजे काय, त्यांना कोणत्या कंपन्या कोणत्या गोष्टीसाठी सी एस आर फंड देत असतात, त्यांना कुठून फंड भेटू शकतात, त्यांना आवश्यक कोणकोणती कागदपत्र लागतात, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्टेट गव्हर्नमेंटच्या सी एस आर फंडसाठी कोणत्या स्कीम आहेत, त्यासाठी त्या संस्था कंपन्या ला कुठं अर्ज करू शकतात, आपल्या सामाजिक संस्थेचं सबलीकरण कसं होईल, त्यांना अनुदान कसं होईल, हे पूर्ण मार्गदर्शन देणारी स सामाजिक संस्था म्हणजे सीता साई इंडियन असोसिएशन आहे. ही साई इंडियन असोसिएशन देशाच्या प्रत्येक जिल्ह्यात कार्यशाळा घेत आहे आणि घेत असते आणि एन जी ओला जोडणारी, एन जी ओला एकत्र करणारी, एन जी ओला सामाजिक कार्याचा अनुभव देणारी, त्यांना अनुदान मिळवून देणारी एकमेव संस्था आहे पूर्ण देशात, राष्ट्रीय अशी संस्था. अनेक जिल्ह्यात त्यांनी सामा सेमिनार घेतलेले आहेत. संस्था एकत्र करणे, संस्थांना अनुदान मिळवून देणे, आवश्यक ती कागदपत्र मिळवून देणे, याला सहकार्य करणे हे कार्य करत असते. आणि हे कार्य करण्यासाठी आज आम्ही सातारा येथे आज हे आज कार्यशाळा घेतलेली आहे. त्यात सातारा येथील अनेक संस्थांनी सुद्धा याच्यात भाग घेतलेला आहे आणि अनेक लोकांनी अनेक आपले प्रश्न विचारून त्याला आम्ही आमच्या पद्धतीने योग्य पद्धतीने माहिती देण्याचं आम्ही कार्य करत आहे. आणि आलेल्या सगळ्या संस्थांचं मी सी ए शंकर अंदानी, अध्यक्ष सीता ट्रस्ट, आभार मानतो आणि त्यांनी एकत्र यावं, आमच्या सीता ट्रस्टमध्ये मेंबर व्हावं आणि आवश्यक त्या पेपर पूर्ण करून सी एस आर फंडचा लाभ घ्यावा ही आपल्यातर्फे अपील करतो. धन्यवाद.
सातारा येथे प्रख्यात N G O consultant Shri Rameshchandra Bhandurge आणि त्यांची कन्या स्वप्नजा भांदुर्गे यांच्या सत्यसाई एन जी ओ कन्सल्टन्सीमध्ये नुसार मा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून सातारमध्ये सातारा जिल्हा आणि परिसरातील एन जी ओ चालक, एन जी ओमधील पदाधिकारी यांना सी एस आरचे फंडिंग कशाप्रकारे उपलब्ध करून घ्यावे याबाबत मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी कार्यक्रम सा कार्यशाळा या ठिकाणी आयोजण्यात आली होती आणि अत्यंत यशस्वी अशा प्रकारची ती कार्यशाळा झाली. या ठिकाणी आम्हाला भेटलेल्या सर्व किंवा अनेक संस्थाचालकांनी त्याबद्दल भांदुर्गे आणि त्या मंडळीचं आभार मानलेले आहे आणि मी सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो की अशा प्रकारची माहिती सामान्यातल्या सामान्य काम करणाऱ्या ग्रामीण भागातील विशेषतः या संस्थाचालकांना आवश्यक आहे, कारण फंडिंगशिवाय आपण सामाजिक काम करू शकत नाही. शासन काय सगळ्या प्रकारच्या सामाजिक कामाला तुम्हाला पूरक आणि मदत करू शकतं असं मानायचे कारण नाही आणि त्यामुळे एन जी ओसुद्धा आवश्यक आहे. एन जी ओ चालायचे असेल तर त्यालासुद्धा फंडिंग होणं महत्त्वाचं आहे. म्हणून कंपनीमधून सी एस आरमधून जे फंडिंग मिळणार आहे ते मिळण्याकरता जे आज मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे त्याच्याबद्दल सर्वांना कौतुक आणि आनंद वाटलेला आहे.
आर फंड एन जी ओसाठी सी एस आर फंड व निधी संकलन ही एक दिवसीय कार्यशाळाचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये प्रसिद्ध सी ए शंकर अदानी यांनी मार्गदर्शन केलं. अनेक संस्थांनी त्यांच्या मनोगत व्यक्त केलं. अनेक संस्थांना ह्याचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. तज्ज्ञ सांस्कृतिक कार्यालयामध्ये हा कार्यक्रम आज संपन्न झालेला असून इथून पुढं अनेक नवीन नवीन ज्या प्रोजेक्ट प्रस्ताव येतील त्यांना आम्ही सगळ्या सामाजिक संस्थांना, जिल्ह्यातील सामाजिक संस्थांना मार्गदर्शन करण्यास कटिबद्ध आहोत.
नमस्कार, मी स्वप्नाजा भांदुर्गे. आज सत्यसाई मल्टीसर्व्हिसेसच्या माध्यमातून सामाजिक संस्थांसाठी एकदिवसीय सी एस आर व निधी संकलन या संदर्भात कार्यशाळा संपन्न झाली सातारा दैवज्ञ मंगल कार्यालय येथे. अनेक संस्थांनी यामध्ये सहभाग नोंदवला. संस्थांच्या प्रतिक्रिया पाहता संस्थांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवल्यामुळे त्यांना अनेक निधी संकलनाची सी एस आर संदर्भात माहिती या ठिकाणी C C A Shankar Adani यांच्याकडून भेटली आहे. तर असेच नवनवीन कार्यक्रम वेगवेगळ्या विषयांवरती संस्थांसंदर्भात घेऊन सत्यसाई मल्टी सर्व्हिसेस तुमच्यासमोर सदैव येत राहील. आज ज्या ज्या संस्था सहभागी झाल्या त्यांच्या त्यांचे मनापासून आभार आणि जे प्रमुख पाहुणे होते त्यांचे पण मनापासून आभार. धन्यवाद.